प्रभाग 20 मध्ये अपक्ष उमेदवारांच्या प्रचाराचा दमदार शुभारंभ. प्रभाग 20 मध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगात आली असून अपक्ष उमेदवारांच्या प्रचाराला जोरदार सुरुवात झाली. दीर्घकाळ काँग्रेसमध्ये कार्यरत राहिलेल्या प्रतीक्षाताई सोनवणे यांना पक्षाकडून उमेदवारी नाकारण्यात आल्यानंतर त्यांनी स्वतःची ताकद दाखवण्याचा निर्णय घेत अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उतरले आहेत. नारळ हे त्यांचे निवडणूक चिन्ह असून शास्त्री चौक येथील श्री मारुती मंदिरात नारळ फोडून त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. जनतेच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी आणि प्रभागाच्या विकासासाठी काम करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. दरम्यान फुटबॉल चिन्ह घेऊन अपक्ष उमेदवार म्हणून राजेश गोसावी रिंगणात उतरले असून युवकांमध्ये त्यांची विशेष लोकप्रियता आहे. रोजगार निर्मितीमध्ये त्यांनी दिलेल्या योगदानामुळे त्यांना मोठ्या प्रमाणात तरुणांचा पाठिंबा मिळत असल्याचे दिसून आले. जनता आमच्यासोबत उभी आहे, विजय निश्चित आहे, असा विश्वास गोसावी यांनी व्यक्त केला. घोषणाबाजी आणि उत्साहाच्या वातावरणात त्यांच्या प्रचार रॅलीला दणदणीत प्रतिसाद मिळाला. प्रभाग 20 मध्ये अपक्ष उमेदवारांमुळे निवडणुकीची लढत अधिकच रंगतदार होण्याची चिन्हे स्पष्ट झाली आहेत. Artha Rajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट.
नमस्कार, आपण प्रभाग क्रमांक 20मध्ये आलेलो आहे आणि निवडणुकीची ही रणधुमाळी अशीच सुरू आहे. तर पक्षात काँग्रेस पक्षामध्ये राहून इतके दिवस ज्यांनी काम केलं त्यांना पक्षाने तिकीट डावललं. आता ते अपक्ष आहेत. प्रतीक्षाताई सोनवणे आपल्यासोबत आहेत. त्यांचं चिन्ह नारळ आहे. आपण त्यांनाच विचारूयात नेमकं काय विजन असेल आणि कशा पद्धतीने निवडणुकीला या सामोरे जाणार आहेत. ताई नमस्कार.
नमस्ते, माझं नाव सौ प्रतीक्षा प्रकाश सोनवणे. मी अनुसूचित जाती महिला अ वर्गातून उभी आहे. माझा प्रभाग क्रमांक आहे 20. माझं विजन हे आहे की घरबसल्या महिलांना त्यांनासाठी गृहउद्योग, शिवाय आपल्या जे तरुण पिढी आहे त्या तरुण पिढींना नोकऱ्या देणे, जे बेकार असे बसलेले आहेत त्यांना कसं आहे की काहीतरी उद्योगधंदा वगैरे देणे आणि आपल्याला रस्ते, इमारती, आरोग्य सुविधा ज्या काही आहेत त्या जनतेपर्यंत पोचवत नाही कोणी. तर माझं विजन एकच आहे की त्यांना त्या सुविधा मिळवून देणे. आणि कसं आहे की महिलांसाठी कोणी करत नाही, तर महिलांसाठी करण्याची माझी खूप धडपड आहे. त्यांना घरबसल्या उद्योग देऊन दे, मी तर त्यांना देणारच आहे. आणि जो अशिक्षित वर्ग आहे त्यांना कसं आहे की पेन्शनची काही कामं असतात, वृद्धांची काही कामं असतात, तर ते त्यांना काही कळत नाही आहे. तर माझं एकच ध्येय आहे की त्यांना ती सुविधा मिळवून द्यायची आहे.
कित्येक वर्ष काँग्रेसमध्ये ज्यांनी आपलं कार्यकर्तृत्व दाखवलं, काँग्रेसच्या पक्षबांधणीसहित पक्ष संघटना वाढीसाठी काम केलं, त्यांना काँग्रेस पक्षाने थेट तिकीट डावललं. डावललं म्हणण्यापेक्षा त्यांना काँग्रेस पक्षाने तिकीट दिलं नाही म्हणून त्या अपक्ष निवडणूक लढवत आहेत. ताई, काँग्रेस संदर्भात ज्यांनी तुम्हाला तिकीट दिलं नाही यांच्या संदर्भात काय सांगाल?
आता गेली 25-30 वर्ष झालं मी काँग्रेस पक्षाची एकनिष्ठ म्हणून सर्वसाधारण अगदी सामान्य कार्यकर्ती आहे.
काम करत असताना आम्ही कसं आहे, महिला सबलीकरण सगळ्यांना एकत्र करून पक्षाचे ध्येय धोरणे मी अनेक प्रकारे राबवलेली आहे. मी माझ्या संसाराची तमा न करता, पर्वा न बाळगता मी काँग्रेस पक्षाचा झेंडा घेऊन आज तागायतपर्यंत फिरत आलेली आहे. पण ऐन वेळेला पक्षाने माझ्यासाठी भांडले नाही. मी हेच म्हणेन की माझ्यासाठी त्यांनी भांडून एक तरी सीट त्यांनी माझ्यासाठी मागायला पाहिजे होती, पण त्यांनी ती मागितलेली नाही. त्यांना कसं वाटतं की कार्यकर्ते काय नेहमी त्यांनी फक्त सतरंजाच उचलाव्या, मोठं होऊ नये. तर ही त्यांची जी विचारसरणी आहे त्या विचारसरणीला मी तडा देऊन आज मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार त्यांची मागणी होती की ताई आपण माघार घ्यायची नाही, आपण प्रामाणिकपणाने काम करत आलेलो आहे. ग्रासरूटपर्यंत मी काम करत आजपर्यंत मी आलेले आहे, गोरगरिबांसाठी मी आहे. तर त्यांच्या मागणी खातीर मी माझा अपक्ष हा अर्ज मी ठेवलेला आहे.
नक्कीच आता प्रतीक्षाताईंनी आपल्याला सांगितलं महिला सक्षमीकरणासंदर्भात त्या काय सांगतात, महिला सक्षमीकरणासाठी काय पाऊल उचलतात, त्यांचं विजन काय असेल हे आपण जाणून घेऊ.
महिला सक्षमीकरणासाठी आता आपण बघतो की शिकलेल्या सुद्धा मुली आहेत, पण त्यांच्यासाठी कसं आहे, नोकऱ्या नाही आहेत आपल्याला. तर एखादं प्रोजेक्ट वगैरे आणून किंवा गारमेंट तर माझा आहेच, पण आणखीनही त्यांच्यासाठी मला काही करता येईल ते मी करायला तत्पर आहे महिलांसाठी. शिवाय आता लिज्जत पापडचा आपण जो प्रोजेक्ट म्हणतो तो प्रोजेक्ट मी आणण्याचा खूप प्रयत्न केला, मला इथे दाबण्याचाही प्रयत्न केला. जर कोणी दाबण्याचा प्रयत्न केला तर एकमेव उदाहरण आहे की सौ प्रतीक्षाताई सोनवणे या त्यांनी दाबण्याचा भरपूर प्रयत्न केला, पण मी आज सांगतपर्यंत दाबत आलेले का मी जनतेचा आवाज म्हणजे सोनवणेताई आहे. जिथं अन्याय होत आहे तिथे सोनवणेताई नेहमीच उभा राहिलेली आहे आणि इथून पुढेही मी उभा राहणार आहे. महिला सक्षमीकरण असू दे किंवा त्यांचे गृहउद्योग असू दे, त्यासाठी मी तत्पर आहे. मी सदैव त्यांच्यासाठी प्रयत्न करणार आहे, प्रोजेक्ट वगैरे आणणार आहे, घर बसल्या त्यांना उद्योगधंदा देणार आहे. शिवाय ज्या आपल्या शिकलेल्या मुली आहेत त्यांनाही नोकऱ्या नाहीत, तर त्यांच्यासाठी बाबा ब्युटिशियनचे कोर्स असतील, टायपिंगचे कोर्स असतील, अनेक आता मुंबई पुण्याला वेगवेगळे कोर्स वगैरे आलेले आहेत, तेही कोर्स मी माझ्या भागामध्ये इथं आणून त्यांना प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न करणार आहे.
नक्कीच प्रतीक्षाताईंनी आपल्याला सांगितलं की विकासाचं विजन, महिला सक्षमीकरणासंदर्भात वेगवेगळ्या उपाययोजना त्यांनी ज्या राबवलेल्या आहेत, पक्षाला बांधिलकी असूनसुद्धा त्यांना पक्षाने तिकीट डावललं, त्याच्यानंतर त्यांनी अपेक्षेचा झेंडा घेऊन त्या आता निवडणुकीत उतरलेल्या आहेत. आपल्यासोबत दुसरे इच्छुक उमेदवार आहेत आणि जे आता अपक्षरित्या थांबलेले आहेत, ज्यांचं प्रभागामध्ये वेगळ्या पद्धतीनं होल्ड आहे, चांगला मतदारांचं साथ आहे, त्यांच्या युवा वर्गामध्ये क्रेज आहे आणि एक उद्योजक म्हणून ज्यांचं नाव आत्ता सध्या अस्तित्वात आहे असे गोसावी साहेब आपल्यासोबत आहेत. गोसावीजी, आपण काय सांगाल?
माझं नाव राजेश अमृत गोसावी. असाधारण क गटातनं, खुल्या गटातनं मी उमेदवारी लढत आहे आणि माझं चिन्ह आहे फुटबॉल.
आज आमच्या भागामध्ये शिवसेना आज कितीतरी वर्ष, 30-40 वर्ष आमचं नामदेव भाऊ, नामदेव गोसावी यांनी स्थापन केली आणि स्थापन करून त्यांनी एवढं वाढवलं, आमची शाखा उद्घाटन करून आमच्यावर जे आता नुकतंच आमच्यावर जे अन्याय झाला आणि अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज आम्ही अपक्ष म्हणून उमेदवारी लढवत आहे. तरी इथल्या जनतेने आम्हाला योग्य प्रकारे निर्णय द्यावा आणि जो विरोधक आमचे आहेत या लोकांना आम्ही निवडून आणलो इथं, तरी आमच्यावर त्यांनी मागासवर्गीयमधून खुला गटात थांबत आहे, तरी ते आमच्यावर जे अन्याय झालेला आहे या अन्यायाला जनता वाचा फोडेल आणि आम्हाला निवडून देण्याचा साथ देईल, एवढंच बोलतोय मी.
गोसावी साहेबांनी आपल्याला सांगितलं की जनता साथ देईल, परंतु बेरोजगार तरुणांचे जे प्रश्न आहे, बेरोजगार तरुण आहेत, या बेरोजगारांसाठी तुम्ही काय करा?
आज आम्ही पहिल्यापासून सामाजिक कार्यकर्ते असल्यामुळं आज रोजगार आम्ही म्हणून आम्ही आमचा स्वतःचा उद्योग आहे. आज आमच्याकडे 30, 40, 50 लोक आज रोजगार म्हणून काम करत आहे. तर आम्हाला जनतेने साथ दिली तर महिलांसाठी आम्ही रोजगार आणू. आज युवक पिढीसाठी आम्ही काय तर रोजगार आणू. वयस्करसाठी आम्ही पेन्शन इथं निर्माण करू. आम्हाला तुम्ही साथ द्या, आम्ही योग्य प्रकारे तुमचं सगळं कार्य करू आणि तुमचं फोन आमचं काम एवढंच आमचं असेल. लोकांकडं जी लोकं निवडून गेली या भागातनं, आज 5 वर्षात आम्ही वार्डामध्ये फिरतोय तर लोक आम्हाला सांगतात या भागामध्ये 5 वर्षांनी एकही उमेदवार आला नाही आणि आमच्या भागाचा विकास झाला नाही. आज आम्हाला नवीन उमेदवार पाहिजे, नवीन चेहरे पाहिजे आहे. तरी लोकांच्याही जनतेचा कौल आम्ही पाहून आम्ही अपक्ष का होईना, पक्षाचे चिन्ह राहून दे, पक्षाकडे आज कोण बघतोय? माणसं का माणूस काम करणारा, कार्य करणारा, सामाजिक कार्यकर्ता बघतात. यासाठी जनतेने या 20 नंबर वार्डातील जनतेने आम्हाला साथ द्यावी आणि त्याच्या कामाला आम्ही हजर राहू एवढी मी विनंती करतो. आणि जनता आज आमच्या पाठीमागं आहे याचा आम्हाला अभिमान आहे. आम्ही काही लोकांना पैसे देऊन आणलेली नाही, तर आमच्या या उमेदवारासाठी ती स्व इच्छेनं आलेली सगळी जनता आहे. तरी या लोकांनी आम्हाला साथ दिली. असं साथ आम्हाला 15 तारखेला आमच्या फुटबॉल या चिन्हावर त्याने बटन दाबून आम्हाला निवडून द्यावं. आणि आपली ताई सोनवणे ताई आमच्याबरोबर थांबलेले आहे. त्यांचे आज 25 वर्ष झाले कार्य या भागामध्ये. आज एवढे सामाजिक कार्य, सुशिक्षित महिला आहे, तर सुशिक्षित महिलांना पण या जनता एक चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत आहे. एवढं सगळी जनतेने आमचा विचार करावा आणि आम्हाला निवडून दोघांना द्यावे ही माझी विनंती.
नक्कीच आता आपल्याला दोन्ही उमेदवारांनी सांगितलं की जनता आमच्यासोबत आहे आणि आम्हाला जनतेची साथ लाभते, आम्हाला निवडून देतील ही खात्री आहे.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.